नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. पुणे गुलटेकडी येथे आज एकूण पंचवीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच एक नंबर क्वालिटीचे कांदे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर ॲव्हरेज क्वालिटी कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. मीडियम साईज क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आजचे पुणे गुलटेकडी येथील बाजारभाव पाहता बाजारभावामध्ये क्विंटल मागे शंभर रुपयाची वाढ ही आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.